नमस्कार. 2021च्या प्रथम आवृत्तीनुसार बालभारतीतील हे गीत संख्यांचे गाणे गाऊया. Let's sing the song of numbers. आई बाबा या या या, मामा काका या या या, मिळून सारे गाऊया, संख्याच्या गावाला जाऊया. पोपटाला चोच एक, चुटकी वाजवू एक, चुटकी वाजवून पाहूया, संख्याच्या गावाला जाऊया. सशाला कान दोन, टाळ्या वाजवू दोन, टाळ्या वाजवून पाहूया, संख्यांच्या गावाला जाऊया. रिक्षाला चाके तीन, गिरक्या घेऊ तीन, गिरक्या घेऊन पाहूया, संख्याच्या गावाला जाऊया. टेबलाला पाय चार, उड्या मारू चार, उड्या मारून पाहूया, संख्यांच्या गावाला जाऊया. हाताला बोटे पाच, आम्ही करतो नाच, नाच करून पाहूया, संख्यांच्या गावाला जाऊया.